Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल, News twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कल्लामध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. अयोध्येत बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याची तयारी जोरात सुरू आहे. कार्यक्रमाला येणाऱ्या पाहुण्यांना आमंत्रण पाठवण्यात आले. बॉलिवूड अभिनेता रणबीर कपूर आणि आलिया भट्ट यांनाही या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी निमंत्रित करण्यात आले. या जोडप्याला निमंत्रण देण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सदस्य उपस्थित होते. आलिया आणि रणबीर हे निमंत्रण स्वीकारतानाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. धकधक गर्ल माधुरी दीक्षितचा पंचक हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. पंचक या सिनेमाची निर्मिती माधुरीने केली. घोषणा झाल्यापासून प्रेक्षकांना या सिनेमाची प्रतीक्षा होती. अखेर आता हा बहुचर्चित सिनेमा सिनेमागृहात प्रदर्शित झालाय. घरात पंचक लागल्याने आता कोणाचा नंबर लागणार याची भीती घरातील सर्वांनाच भेडसावत असतानाच प्रत्येकजण आपापल्या परीने यावर उपायही शोधत आहे. या सगळ्यात कोणाची सर्कस सुरू आहे तर कोणाचा ऑपेरा सुरू आहे. आता खोतांच्या घराला लागलेलं पंचक कसे सुटणार हे पंचक या सिनेमात प्रेक्षकांना पाहायला मिळेल. दाक्षिणात्य superstar junior N T R गेल्या काही दिवसांपासून त्याच्या आगामी देवरा या सिनेमामुळे चर्चेत आहे. घोषणा झाल्यापासून प्रेक्षक या सिनेमाची आतुरतेने वाट पाहत आहेत. आता या बहुप्रतीक्षित सिनेमाचा टीजर आउट झालाय. टीजरमधील अभिनेत्याच्या दबंग अंदाजाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. ज्युनियर एन टी आरच्या देवरा या सिनेमाची चाहत्यांमध्ये चांगलीच क्रेज आहे. या सिनेमात सुपरस्टार ॲक्शन मोडमध्ये पाहायला मिळणार आहे. दिवसेंदिवस प्रेक्षकांमध्ये या सिनेमाची उत्सुकता वाढताना दिसते. बिग गर्ल प्रिया प्रकाश वॉरियरचा सोशल मीडियावर मोठा चाहता वर्ग आहे. साऊथ सिनेमातील गाण्यात भुवया उडवून लाखो चाहत्यांना घायाळ करणाऱ्या प्रियाने प्रेमाची कबुली दिली. प्रिया साऊथच नाही तर संपूर्ण भारताची क्रश बनली होती. त्यामुळे प्रिया नक्की कोणाच्या प्रेमात पडली असेल असा विचार तुम्ही करत असाल. प्रियाने नुकतेच काही फोटो शेअर करत प्रेमाची कबुली दिली. प्रिया प्रकाश वॉरियरने इंस्टाग्रामवर काही फोटो शेअर केले. या फोटोत ती लंडनच्या रस्त्यावरील सुंदर गल्ल्यांमध्ये फिरताना दिसते. ओव्हरकोट आणि हाय बूट्समध्ये ती सुंदर दिसत आहे. तिने कॅप्शनमधून आपल्या प्रेमाची कबुली दिली. म्हणजेच तिने कोणा व्यक्तीवर नाही तर लंडन शहराच्या प्रेमात पडल्याचं म्हटलंय. तिने कॅप्शनमध्ये लव लंडन असं लिहिलं आहे. बॉलिवूड अभिनेत्री सुष्मिता सेन पुन्हा एकदा ओ टी टी विश्व गाजवण्यासाठी सज्ज आहे. सुष्मिताची आर्या थ्री ही बहुप्रतीक्षित सिरीज लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकताच या सिरीजचा दमदार टीजर समोर आलाय. आपल्या दमदार अभिनयाच्या जोरावर सुष्मिता प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. शेरनी येण्याची वेळ आता आली आहे. सुष्मिताच्या आर्या आणि आर्या टूच्या या वेबसिरीजनं प्रेक्षकांची मनं जिंकलीत. आता आर्या थ्रीच्या माध्यमातून धमाका करण्यासाठी सुष्मिता सज्ज आहे.
Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.